बर जो, जो ते का मी एक बाडो खातो तू नसते ना मग मी काय खाल तर खाल्लं खरं नक्कर मग तू गेली का मला माझ्या एक दिवस एक दिवस मग माल नाही असं पाटणार एक दिवस जायचं आज जायचं एक रातभर राहायचं उद्या लिहून यायचं कारण का

आता मी तर पाठीतच नव्हतो तुम्ही नेहाला आलेल्या दिवसाना ना आज ना उद्या तिला सकाळी काढलं बसून नाही सकाळी काही राहू द्या ना एक दोन दिवस दोन दिवस राहिले तुकडे तिकडे आता तर नेली ना दिवाळीला मी लावून लागले दिवाळी आणि रक्षाबंधन हा महत्वाचा तुम्ही लागे काय काय कमाल आहे आज पुढे चालत का हो करतो तुम्हाला अंडीच्या जा पोळ्या जाऊ दे नाही नाही अंडी अंडी बिंडी नाही आम्ही पुरण पोळ्या करतो हा का हा अंडीच्या पोळ्यानंतर खायला येऊ मी काय म्हणतो तुम्हाला जायचं का नाही नाही जेवण करून निघालो होतो मी काय म्हणतो जाय बघा लाख्या बांध तू आपण काही साडी बिडी घेऊ नको मी तुला दिवाळी साडी घेणार नाही नाही ती करतील पोर सगळे करतील ती काय काळजी करायची हा लगेच करीत नाही असं काही नाही तिला काय आधार जोडून दोन आधार साडी माझ का माझल सांग का ती जर गेली ना नाही जर कर आता एवढे वर्ष जायला लागणार आणि तुम्हाला करमत नाही आता चार आठ दिवस राहू जाय

मग तुम्हाला तिडे दोन दिवस मटाण बिटन पुरण पोळे आई ना का बरं मी काय म्हणतो आता बरे तीन वाजली आता मोर तुम्हाला मला गाडी 4 ला गाडी ना एकच गाडीवर तुमचं गावून हां एकच गाडी मोर सागर आली मला ती ना चिखल जमणार बरे बरं बरं बस पाण्या पावसामुळे छ बर मामा मी लेगा आता काय काय कसं नाही

ला। मी फोन दे लाखे दे तो फोन पे करा हजार टाकू टाका मग फोन पे टाका तू साडी काय घेऊ नको आता रात्र आहे परत उद्या ना उद्या मला नीर लजी पाहिजे मी कपडे तर घेतले का जास्त पा एकच साडी फक्त गाडी उकळून जाऊ का मग काय जेवण करा पिटल्या बाकी करून ठेवायला

नाही डोका लावलं माझी इतू मी मित्र असं दाखवलं म्हणजे आपला सोस येऊन ये ना तर मी काय म्हणतो आता तू रिक्शा बन आली आली का नाही चोनावर पाठवून तुम्ही पाठवलं मग किती दिवस जाऊया तू आठ दिवस पाठवला आता एक आठ दिवस येत नाही नक्की ना मग ती आता फोन करू सांगा मी जेवलो खावलो थांबा आता आठ दिवस काही नको लोड घेऊ तुला कामाचं इकडे ते लोड आहे ना मग आता आठ दिवस होतो आज कोणच लोड घ्यायच आता तुला मला खुश करायचो पण मी तुला खुश करे तुला नवरी चार तुम्ही येऊन जाणार नाही पण मा मी आले म्हणून राक्षाबंधनाला पण नवऱ्याला दोन दिवस सुट्टी ना दोन दिवस मला लवकर जायचंय म्हणा तुमची बायको गंज आठ दिवसांनी येणार काल नहीं नहीं। काल बर फुन फुन का तू मग कालपासून आली बरं मग तू मी तुला एवढं फोन फोन दिली करून दोन दिवस दोन दिवस सुट्ट ना जी दोन दिवस जाणार त्यापर्यंत आहे ना आपण भरपूर हजरे करून माहिती हजरे करून टाकले खट दोन दिवस मी त्याला का आपल्या कुठे आपण कुठून बसतोय आणली कोण पाहिलं आता माझ्या घरी कोणी येत नाही कारण माझ्या बाय कुठे सगळ्या गावाची बांड दिली माझ्या दारात कुत्र येत नाही नाही भांड कुत्र आता तुला सांगतो अशी भुकती अशी भुकती कुत्री तरी कमी भुकती इतकी भुकती ती अख्या मग अख्या गलीस वाईट कुत्र येत नाही आमच्या दारामध्ये ना। आले का माझ्या सारखी नजर आता आता कोण पाहिलं बरं झाले गेले बरं झालं आता कोण पाहिलं आता बघा तर राजी नाही गरज कोण येते को मी एकटेच बसून आता डायरेक्ट घर लावायचं माग खाटे आरामशी कर मस्त आपण खाऊ पण उद्या सकाळ बिल राहील तसं मी तिला फोन कर तिला म्हणा मी मैत्रीच्या घरी मुक्कामाला थांबून घेतले मला मला मी मैत्रीच्या घरी गेले आणि तिने येऊन नाही थांबल मुक्काम आता माया राहिलो कोणाकडून वार विचार करते

आपल्या घरात कोणी येऊ शकतो का येऊ शकत्या घरात कापून कापून आपल्या घरामध्ये कोणी प्रवेश केला तर आपला तारार आहे कारण नाही कोणा नाही ना सगळं घाव शिवाय कॅमेरा कॅमेरे खाज कॅमेरे आपल्याला आपल्या घरात काही कॅमेरे कॅमेरे आले कॅमेरे आपण वापरते

सगळं काम करती सगळं त्याच्यात काय कधी सुट्टी नाही तिला काय नाही खुशाल कपडे आणून दे बाई काय लाज वाटते का सारा मामा तुमचा पूर्व माल प्लाज आपल्याला प्रेम काय कामाचा काय बाय इथून पुढे तुमचा मा सम्मान मिटला आणि तू पुढे ना मला फार भारतातच घेणार का करतो ग

बकड माझा बंधन लावलं बायको गेली बेट हात पळता गेलं आता बायको गायचो मला हात लावून देते आणि तिथली जनावर घरी जाणार का मला बंधन करता येणार ते का आता जातो तिची माफीच मागतो तिच्या आदमी कोर्टामध्ये जातो कोर्टाकडून माफी मागतो मागून चुक झाली चुकीला माफा करते